काय तर कुठे इथं एक एक पत्रिका वाटत हिंडायची अख्ख्या गावभर. अहो पैसे जाऊ द्या, पण काम खटक्यात होतंय.
अहो ते तर सोडा, आजकाल तर चिठी व्हॉट्सअपवर पाठवते ती. माझ्या बहिणी दिरानं दिली की चिठी पाठवून व्हॉट्सअपवर. मग म्या बी म्हंटलो त्याला, मी बी टाकतो अक्षदा तुमच्या त्या व्हॉट्सअपवर. हा चालतंय का?
<laughs> अरे राम भाऊ, आपल्याला असं नाही व्हायचं हो.
भले भले येतो म्या.
ही बाड्या.
अगं आई, वनवासाला नाही चाललो आम्ही. वाटत हजार दुकान आहे ती बाटल्याची.
तर आमच्याकडे काय पैसा कमी आहे होय? खचून हुंडा मिळालाय.
बरं असू द्या. हा नारळ इशीवर ठेवा. हा, आणि देवाच्या नीट पाया पडायचं. या बारीला समद नीट होऊ दे म्हणावं.
चल तू पण बस मधी. एकच काम हजारदा सांगती. आणि जरा काम उरका जावा घरात. घराला सवयच आहे पहिल्यापासून हळूहळू कामं करायची.
हा ना पांडेल, चला.
गाडी आहे ही.
हम्म.
मामा, तू मामा चोरून भेटलास का?
हा.
तू काय भुदकती?
सरा की बा तुला जरा.
हम्म. हो,
उरका की पटकन, एक नारळ फोडा किती वेळ लावताव?
गाय गडबड आपल्याला जमतच नाही. तुझ्या तू पत्रिका वाट, नाही तर उकांड्यात फेक.
अहो लांब जायचं, उरका पटकन जरा.
हे आईला. काय लावलं रे सकाळ धरणं? उरका पटकन, उरका पटकन, उरका पटकन. हा, शोध कोणतरी लवकर उरकणार, जा त्याला उरावर घेऊन. मी नसतोय पत्रिका वाटाय.